KV Pendharkar कॉलेजमध्ये नेमकं चाललंय तरी काय? इतके धक्कादायक प्रकार आहेत की जे विद्यार्थ्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकता आणि ही रिस्क प्रभाकर देसाई नेमके घेताय काय? स्वतःचं कॉलेज हडप करण्यासाठी विद्यार्थ्यांचा जीवसुद्धा धोक्यामध्ये टाकताय की काय, असा भयानक प्रकार KV Pendharkar कॉलेजमध्ये घडत आहेत. नेमकं झालंय तरी काय? या कॉलेजमध्ये सायन्सच्या लॅबमध्ये खरं म्हटलं तर ॲसिड आणि त्यापेक्षा घातक रसायने तिथे असतात आणि तिथे अनुभवी प्राध्यापकच त्या विद्यार्थ्यांचे प्रॅक्टिकल घेताना नाही, असा धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. या अध्यक्षांनी इतका अट्टहास धरला आहे की जे त्याचे तज्ज्ञ प्राध्यापक आहेत, जे अनेक वर्षांपासून ती लॅब चालवतात, विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करतात, त्या क्षेत्रातली त्यांना माहिती आहे, त्या प्राध्यापकांना गेटमध्ये सुद्धा येऊन दिलं जात नाहीत आणि भाडोत्री ज्यांना या क्षेत्रातलं कोणतंही ज्ञान नाही अशा भाडोत्री प्राध्यापकांकडून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा अट्टहास जो प्रभाकर देसाईंनी चालवला आहे, एक दिवस त्यांच्या तर गळ्याशी नक्कीच येणार आहेत. मात्र त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीवसुद्धा धोक्यात येणार आहे. इतका घातक प्रकार आता कॉलेजमध्ये घडत असल्यामुळे पालकांमध्ये सुद्धा आता मोठं चिंतेचं वातावरण आहे. नेमकं काय घडत आहे तो प्रकार या संदर्भात ते लॅब असिस्टंटनी पेंढारकर कॉलेजची जी लॅब वर्षानुवर्षे चालवत आहेत त्या प्राध्यापकांनी नेमकी काय धक्कादायक माहिती दिली आहे बघूया आपण.
पेंढारकर महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी. सध्या मी प्रयोगशाळा लॅब असिस्टंट म्हणून प्रयोगशाळेत काम करतो. आज कॉलेजची अशी दयनीय अवस्था आहे की अनुदानित विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी बाहेर बसलेले आहेत, त्यांना काम दिलं जात नाही. त्या आणि वर्गामध्ये प्रॅक्टिकल सुरू आहेत. प्रॅक्टिकलमध्ये H2SO4 सारखी तीव्र केमिकल त्याच्यात आहेत आणि मुलं ती हाताळत आहेत आणि प्रॅक्टिकल घेणारे जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून व शिक्षकेतर कर्मचारी जे प्रयोगशाळेमध्ये काम करत आहेत ते क्वालिफाईड नाही आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण नाही आहे, त्यांना त्यांचा कामाचा अनुभव नाही आहे. उद्या एखाद्या विद्यार्थ्याच्या अंगावर ॲसिड सांडलं किंवा कुठल्या केमिकलचा स्फोट झाला, काही जीवितहानी झाली तर याच्यात जबाबदारी कोणाची राहील, कोण जबाबदार घेईल? तर हे सगळं थांबलं पाहिजे. विद्यार्थ्यांचा या सगळ्या कामामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर फार मोठा परिणाम होत आहे आणि विद्यार्थी तर काही अपघात झाला आणि अपघातामध्ये विद्यार्थ्याची काही जीवितहानी झाली तर याची जबाबदारी कोणाची राहील? प्रशासनाची, व्यवस्थापनाची की शासनाची की कोणाची राहील? तर ही जबाबदारी कोणीतरी स्वीकारली पाहिजे, कारण काही घातपात झाला तर त्याची जबाबदारी असणारच आहे.
या सेव्ह पेंढरकरच्या माध्यमातून इथे जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाच्या अंतर्गत मी शासनाला विनंती करतो की त्यांनी सदर बाबीकडे लक्ष द्यावं आणि याच्यावर मार्ग काढावा, अन्यथा आम्ही हे आंदोलन अतितीव्र करू अशी आम्ही आपल्या चॅनलमार्फत शासनास विनंती करतो.